मराठा आरक्षणासाठी मनोजरांगे पाटील यांनी गेल्या तीन दिवसांपासून उपोषण सुरू केलंय या उपोषणाला राज्यभरातून मोठा प्रतिसाद मिळत असून कळममध्ये देखील जरांगांच्या मागण्या मान्य व्हाव्यात या मागणीसाठी मराठा आंदोलकांनी अर्धनंग्न आंदोलन केलंय मराठा आरक्षणासाठी मनोजरांगे पाटील यांनी आंतरवादी सराटे येथे पुन्हा उपोषण सुरू केलंय राज्यभरातून जरांगे यांच्या उपोषणाला मोठा प्रतिसाद मिळत असून आंतरवादी सराटे येथे मोठ्या प्रमाणात मराठा समाज बांधव दाखल होत आहेत तर काही ठिकाणी शासनाच्या निषेधार्थ आंदोलने केली जात आहेत असेच एक नौखे आंदोलन कळंब मध्ये करण्यात आले मराठा समाज बांधवांनी कळंब तहसील कार्यालयावर अर्धनग्न अवस्थेमध्ये मोर्चा काढत आंदोलन आंदोलन केलंय आजचं आंदोलन के अर्धनग्न आंदोलन हे सरकार आणि विरोधकांच्या निर्लाज्यपणाच्या कळसासाठी केलेलं आहे आज सत्तेतलेही लोक आणि विरोधातलेही लोक फक्त स्वतःची राजकीय पोळी भागत भाजत आहेत सकल मराठा समाजाच्या वतीनं आम्ही ह्या सगळ्या राजकारणी लोकांचा निषेध करून आम्ही सामान्य जनता म्हणून आम्ही सगळे एकत्र मराठ्यांनी येऊन आज अर्धनग्न आंदोलन इथं करत आहोत आमची मागणी एकच आहे की सरसकट सगळे सोयरे जेवढ्या कुठल्या मागण्या मनोज दादा जरंगीने मान मागण्या केलेल्या आहेत त्या त्यांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मान्य करून सकल मराठा समाजाने आत्तापर्यंत केलेल्या शांततेच्या मार्गाने आंदोलनाला सगळ्यांनी प्रतिसाद देऊन आमचे आंदोलन आज थांबवावे एवढीच आमची सरकार आणि विरोधकांना मिळून विनंती आहे कुणीही ह्याच्यात राजकीय स्वार्थ बघून मराठ्याच्या मागे आम्ही आहोत असं दाखवण्याचा प्रयत्न करू नये आमची सकल मराठा समाजाच्या व्यतीने कळकळीची विनंती आहे